नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पोळी भाजी तर आपण रोज सर्वजण खातोच, सलाडही खातात, पण आपले पोट भरल्यासारखे वाटते. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर या पद्धतीने बनवलेली कोशिंबीर तुम्ही एकदा नक्की बनवून खा. कोशिंबीर कशी बनवायची यासाठी या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, दही नेहमी चिनी मातीच्या किंवा काळ्या लोखंडी खापराच्या भांड्यामध्ये लावायचे, ते छान लागते आणि त्याची चवसुद्धा आणखीन वाढते. इथे आपण या पद्धतीने या भरणीमध्ये लावलेले दही घेतलेले आहे. आता आपण इथे 2 काकडी, 1 कांदा, गाजर घ्यायचा आहे. भाजी चांगली बारीक कट झाली तरच त्याची कोशिंबीर छान होते. तर इथे कटरचा वापर करून या पद्धतीने मी सर्व पदार्थ कट करून घेतलेले आहेत. सलाड खाल्ल्यामुळे किंवा कोशिंबीर खाल्ल्यामुळे आपल्याला vitamin A, E, vitamin C भरपूर प्रमाणात मिळते. आपले वजन नियंत्रित राहते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. तुम्हाला जर कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर ही कोशिंबीर तुम्ही नक्की खा. आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायद्याची अशी ही काकडी, टोमॅटो यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असते. तर उन्हाळ्यात तर प्रत्येकाने आवर्जून ही कोशिंबीर नक्की करून खावी. तर इथे आपण दही घेतलेले आहे, या भांड्यामध्ये दही काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण मीठ टाकायचं नाही, मीठ आपण सर्वात लास्टला वापरायचं आहे. यामध्ये जर मीठ आताच टाकलं तर दह्यामध्ये पाणी सुटते आणि एकदम पातळ आपले दही बनते. या पद्धतीने हे आपण दही मिक्स करून घेतलेले आहे. हे आता साईडला ठेवूया. इथे बारीक कट केलेल्या सर्व भाज्या आहेत, कांदा, काकडी, गाजर, टोमॅटो आणि बीट. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कोबीसुद्धा मिक्स करू शकता. हे सर्व पदार्थ शरीराला आतून थंडावा देणारे आहेत आणि ह्या कडक उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशी कोशिंबीरसाठी लागणारे सर्व भाज्या बारीक कट करून ठेवले तर सकाळी आपल्याला ह्यामध्ये दही टाकून पटकन बनवता येते.
हे आता आपल्याला इथे आवडीनुसार तुमच्या इथे कमी जास्त भाजी टाकायची आहे. हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जेव्हा आपण कोशिंबीर खायला घेणार आहोत तेव्हाच मीठ मिक्स करायचं. जर तुम्ही लगेच मीठ मिक्स केलं तर ह्याला खूप पाणी सुटते, एकीकडे पाणी आणि एकीकडे सर्व भाज्या होतात. एकदम पानसट अशी ही कोशिंबीर बनते. तुम्हाला जर अशी लबाबदारच कोशिंबीर हवी असेल तर तुम्ही यामध्ये मीठ लास्टला टाकायचं. इथे आपण धना पावडर आणि जिरे पावडर टाकलेली आहे, यामुळे या कोशिंबीरची चव आणखीन वाढते. काळे मीठ इथे टाकायचं आहे, तुम्ही ते साधे मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. हे मीठ यामध्ये आता आपण लगेच कोशिंबीर खाणार आहोत म्हणून मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला इथे आवडत असल्यास एक हिरवी मिरची आणि गूळ किंवा साखरसुद्धा थोडी टाकू शकता, पण मला गोड आवडत नाही म्हणून इथे मी गूळ किंवा साखरेचा वापर करणार नाही. तर ही आता छान मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा किती छान कलर आलेला आहे. हे जेवढे दिसायला छान बनलेले आहे तेवढीच ही कोशिंबीर अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट अशी ही बनली आहे आपली. आता आपण यामध्ये एका लिंबूचा रस पिळायचा आहे. लिंबू तुम्ही नक्की वापरा, कारण व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते आणि या कोशिंबीरची चव आणखी वाढण्यास मदत होते. या पद्धतीने ते आपण लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून परत एकदा आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अत्यंत छान अशी आपली स्वादिष्ट कोशिंबीर बनलेली आहे. ही कोशिंबीर तुम्ही फक्त भाताबरोबर सुद्धा खाल्ली तरी आपले पोट दिवसभर भरल्यासारखे वाटते. चपाती, भाजी, आता थोडीशी कोथिंबीर अशी वरतून टाकायची आहे आणि छान मिक्स करून आपण आता खाण्यासाठी ही घेऊया. हे पहा, इथे दही जास्त नाही कमी नाही, अशी छान आपली कोशिंबीर बनलेली आहे. तर आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी कोशिंबीर आणि पुलाव राईस केलेला आहे. तुम्हाला जर या चॅनलवरच्या recipe आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमचे नातेवाईक मित्रपरिवार यांच्यामध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत.